नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichual journey eight eight eight. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलो बरं काय. खूप छान रिडिंग आहे. खूप मातृत्व तुमच्यातलं जे जागृत होतंय, तुमच्यातली एक आई जी जागृत होते त्या आईचं जे मातृत्व आहे ते ती जी आई आहे त्या आईचं तुमच्यासाठी एक मेसेज आहे. आणि तुमच्यातलं जे प्रेम त्यांच्यासारखंच एक मातृत्व तुमच्यातलं जे जागृत होतंय तेच मा त्या तुमच्या मातृत्वानं ती आई भारावून गेली आहे. जी जगतजननी आहे, जी आई महाकाली जी आहे ती आई, त्या आईच्या मा तुमच्या मातृत्वानं तिचं मातृत्व ती आईसुद्धा भारावून गेली तुमच्या ह्या प्रेमानं आणि तुमच्या ह्या मातृत्वानं. आणि खूप असं छान मेसेज मला कनेक्ट झाला आणि जो तुमचीच एनर्जी असते, कारण अशी आई जी अशी खूप हे आहे जिच्यामध्ये खूप प्रेम आहे तिच्या मुलांसाठी, लेकरांसाठी, अशा प्रत्येक लेकरासाठी जे लेकरू तिच्या मायेसाठी प्रेमासाठी असुसलेलं आहे आणि प्रत्येक अशा लेकरावर तिच्या मायेचा, तिच्या तिचा हात आहे, तिच्या आशीर्वादाचा हात आहे. आणि ती तुम त्या तिच्या प्रेमाने तुम्ही इतकं हे झालाय की तुमच्यातलं सगळं असं मातृत्वानं खुलून तुम्ही बाहेर येत आहे. आणि म्हणूनच तुमच्यासाठी हा मेसेज महाकालींचा आहे. महाकाली तुमच्यातील जागृत मातृत्व व प्रेमानं भारावून गेल्यात आणि त्यांचं प्रेम इतकं उत्कट आणि इतकं असं हे झालंय की तुमच्यासाठी त्या तुमच्यासाठी खूप अशा असुसलेत की तुम्हाला त्या खूप कनेक्ट झाल्यात. आणि म्हणूनच हा मेसेज माझ्याशी कनेक्ट झाला आणि मला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आदेश आला. आणि हा जो आदेश आहे, आजचा जो आदेश आहे तो महाकालींचा आदेश आहे की त्यांच्या त्यांचा हा आदेश आहे की तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातलं मातृत्व जे आहे त्या मातृत्वानं त्या प्रेमानं भारावून गेल्यात आणि हे तुमच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवायचा आहे. तर हे जे मातृत्व आहे त्या मातृत्वालाही आमचा सलाम आणि thank you so much महाकालींना की त्यांनी त्या ह्या मातृत्वानं भारावून गेलेतच, पण ह्या मातृत्वाशी त्यांनी आम्हाला कनेक्ट केलं आणि तुमच्याशी आम्हाला कनेक्ट केलं. Thank you, thank you so much. तर बघूया आपण तो महाकाली तुमच्यातील मातृत्व आणि प्रेमानं भारावून गेलेत. खूप त्यांचं प्रेम आहे तुमच्यावर आणि खूप ब्लेस्ड करतायत त्या, तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. शक्ती, प्रेम, भक्ती, माया ह्या सगळ्यांना समृद्धीनं तुम्हाला ब्लेस्ड करतायत. आणि हा मेसेज माझ्यासाठी मला दिला गेला की तुमच्यापर्यंत त्यांना पोहोचवायचा आहे. बघूया आपण काय सांगायचं आहे त्यांना आणि तुमच्यात असं कोणतं मातृत्व आहे, काय आहे आणि ह्या भारावून जाऊन तुम्हाला त्या काय आशीर्वाद देत आहेत, कोणत्या ब्लेसिंग्स करतायत. नक्कीच रिडिंग शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला सगळेच मेसेजेस कनेक्ट होतील. Thank you so much.
हे बघा, मी कार्ड्स आणि हे हा डेक आपल्याकडं आजच आलाय. हा नवीन डेक आहे. हा काल ॲक्च्युली हा डेक आलाय आणि आजच आपण रिडिंग केले आणि महाकालींची रिडिंग करतोय आणि कार्ड आलंय महाकालींचं. तर एवढं जागृत मातृत्व तुमच्यामध्ये आहे, महाकालींसारखंच रूप तुमचं आहे, त्यांच्यासारखीच त्यांच्यासारखंच मातृत्व तुमच्यामध्ये आहे. या मातृत्वाने इतकं भारावून आणि इतकं उजागर असं इतकं हे होऊन गेलंय, प्रफुल्लित स्वतःला होऊन गेलाय तुम्ही की इतरांनाही कधी तुम्ही प्रफुल्लित करताय, कधी त्यांच्यातली हरलेली उमेद जागृत करताय, त्यांना पुढं जायला प्र उत्साहित करताय, प्रोत्साहित करताय. त्या त्या माणसा त्यांना ते तुम्हाला हेच होत नाही की कधी तुम्ही त्यांच्यामध्ये गुंतून गेला गुंतत गेला आणि कळतच नाही लागला. आणि हे कार्ड जे तुमच्यासाठी आलेलं आहे, महाकालींचं कार्ड आलेलं आहे. आणि ॲक्च्युली मी आत्ता जो व्हिडिओ पोस्ट केला म्हणजे मला सवलतीतून फोन आलेला की काही गोष्टी आहेत तिथं गेलेली लोकं तिथे फोन केले होते, तर त्यांच्यासाठी म्हणजे हा त्यांचाच आदेश आहे, हा यांचा आदेश आहे तुमच्यासाठी. म्हणजे मी जी रिडिंग करते, मी रिडिंग करायला लागले, ती महा महाकालींचाच आदेश आहे आणि ह्या तुमच्या मातृत्वाशी कनेक्ट होत आहेत. तुमच्यातलं मातृत्व, तुमच्यातलं प्रेम प्रत्येक नात्यासाठी असेल, सगळ्यांसाठी असेल, खूप अधीरता तुमच्यामध्ये आहे, सर्वांच्यासाठी चांगलं हे असावं हे तुमच्यामध्ये आहे. प्रत्येक लेकरू आनंदात असावं, त्यांना जगण्याचा मार्ग मिळावा, खूप नाही पण छोट्या छोट्या ह्याच्यातून आनंद मानता यावं, जगावं, आयुष्य काय आहे त्या आयुष्याबद्दलचं एक सत्य जे आहे ते त्यांना कळावं, त्यांना पुढं जावं, त्यांच्या आयुष्यात अडथळे दूर व्हावेत, मुलांनी कष्टानं सामर्थ्यानं पुढं जावं, हे त्यांच्यामध्ये यावं. हे महाकालींचं एक तुमच्याबद्दलचं हे आहे आणि म्हणूनच त्यांना खूप आवडतं तुमचं, कारण तुम्ही जे देता ते आतून देता, प्रेमानं, आनंदानं देता, हृदयातून देता. कधी भावना तुमच्यामध्ये खूप शुद्ध आहे, खूप शुद्ध आणि पवित्र भावना तुमच्यामध्ये आहे. एखादं मार्गदर्शन जरी तुम्ही केलं किंवा काही जरी केलं तरी तुम्ही ते अगदी आनंदाने करता. आणि म्हणून श्यामाकालींचं श्यामाकाली हा या फोटोचं म्हणजे हे आहे श्यामाकाली आणि ह्या महाकालींचंच हे आहे. तर याचं यासाठी तुम्हाला इथं ब्लेसिंग्स देत आहेत महाकाली की ब्लेसिंग्स ऑफ गुड हेल्थ. म्हणजे जर तुमच्या काही हेल्थचे प्रॉब्लेम्स चालू असतील, तुम्हाला काही इश्यू असतील, तुमच्या तब्येतीबद्दलचे इश्यू असतील किंवा तुमच्या घरच्यांचे असतील, काही पारिवारिक अशा काही गोष्टी आहेत, हेल्थबद्दलचे असे काही हे होत आहेत, तुमच्यामध्ये इश्यू येत आहेत आणि तुमच्या स्वतःबद्दलचे असतील तरीसुद्धा महाकाली तुम्हाला सांगतायत की तुम्हाला त्या आशीर्वाद देत आहेत. तुमची हेल्थ जी आहे ती अगदी छान होणार आहे आणि त्यांना त्या ब्लेसिंग्स करतायत. ज्या नकारात्मकतेनं, ज्या निगेटिव्हिटीनं तुमच्या हेल्थवर, तुमच्या आरोग्यावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला कुठंतरी तुम्ही पुढं जात असताना किंवा तुम्ही तुमच्या परिवाराची जबाबदारी घेताय, तुम्ही अनेक गोष्टींमध्ये हिरिरीने भाग घेताय, तुम्ही पुढं जाताय आणि तुम्हा तुमच्या परिवारासाठी तुम्ही आशीर्वाद आहात.
तुमच्या परिवारासाठी तुम्ही आशीर्वाद आहात आणि हा आशीर्वाद कचवण्यासाठी अशा नकारात्मक एनर्जी तुमच्यावर प्रभाव टाकतात किंवा त्यांचा तुमच्यावर असा प्रभाव होतोय की त्या तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतात. मग त्यामुळे तुमच्या फायनान्शियल ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येत असतील किंवा तुमच्या इतर कोणत्याही ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत आणि मेजर म्हणजे तुमच्या हेल्थवर त्यांनी अटॅक करण्याचा प्रयत्न करतायत, कारण तुम्ही पुढे जाऊ नये किंवा तुमच्या घराची, तुमच्या फॅमिलीची ग्रोथ असेल, तुमच्या मुलांची ग्रोथ असेल, तुमच्या इतर कोणत्या ज्या फायनान्शियल गोष्टी असतील, बिझनेस असेल, ह्या याच्यामध्ये तुमची जी ग्रोथ आहे त्या ग्रोथमध्ये तुम्हाला थांबवण्यासाठी त्या नकारात्मकता तुमच्यावर प्रभाव पडण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांना सगळ्यांना हरवून तुमच्यातल्या सगळ्या ज्या ज्या ह्याच्यावर तुमच्यावर अटॅक करण्याचा प्रयत्न त्या नकारात्मक गोष्टी करतायत त्या सगळ्यांना बाहेर काढतायत महाकाली. आणि महाकालींचा असा प्रभाव तुमच्यावर पूर्ण हे झालेला आहे की तुमच्या सगळ्या परिवारामधून, तुमच्या स्वतःमधून आणि तुमच्या सगळ्याच पूर्ण आवरामधून की सगळी नकारात्मकता जी आहे ती निघून गेलेली आहे, निघून जाते. आणि महाकालींचा त्याच्यासाठीच आशीर्वाद आहे तुम्हाला. ह्या आशीर्वादामुळे तुमच्या आयुष्यातील सगळी नकारात्मकता दूर निघून जाणार आहे, कारण त्यांचा प्रभावच इतका असा शक्तिशाली आहे की तिथं कुणीही थांबत नाही, तर कुणीही थांबणारही नाही. कारण त्यांच्यातलं मातृत्व, त्यांच्या लेकरांना त्रास झालेला, त्यांच्या लेकरांना त्रास दिलेला त्यांना चालणार नाही, कोणत्याही आईला चालणार नाही की तिच्या लेकरांना कुणीही हे केलेलं असेल तर तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातली भक्ती, तुमच्यातलं त्यांच्याबद्दलची अधीरता हेच खूप मोठं आहे, खूप मोठं आहे आणि ते महाकालींशी पोहोचतंय, त्यांच्यापर्यंत पोहोचतंय. म्हणूनच हा तुमच्यासाठी मेसेज आहे आणि त्या तुमच्या गुड हेल्थसाठी खूप तुम्हाला आशीर्वाद देतात, ब्लेसिंग्स देतात. जे जे काही थांबलं होतं ते सगळं तुमच्याकडे येते. यांच्या हेल्थमुळे तुम्हाला काय प्रॉब्लेम्स येतात तेही सगळे दूर होत आहेत आणि तुम्ही खूप ॲक्टिव्हली आता छान पद्धतीनं तुम्ही आता काम करणार आहात. छान पद्धतीनं तुम्ही तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये प्रोग्रेस करणार आहात, प्रगती करणार आहात आणि तुमच्यातला उत्साह, आनंद अजून जोमाने तुम्ही वाढणार आहात. आणि तोच इथं हा महाकालींचा मेसेज आहे. आणि बघा खूप छान कार्ड, त्रिपुर सुंदरी, देवी त्रिपुर सुंदरी आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्यासाठी आहेत. Blessings of happy marriage life and relationship, ह्या हा आशीर्वाद तुमच्यासाठी आहे. का तुमच्या मातृत्व, तुमच्यातलं जे मातृत्व जागृत होते, तुमच्यातल्या मातृत्वानं प्रेमानं भारावून गेलेत महाकाली आणि त्यांना असं वाटतं की आनंदानं तुम्हाला मिठी मारावी, आनंदानं तुम्हाला आशीर्वाद द्यावे आणि त्या आनंद तुम त्यांच्या फुललेल्या हृदयानं असं तुम्हाला ब्लेसिंग्स अशी अशी वाटतायत त्या, असं मला फील होते का असं ते इतके आशीर्वाद, इतकं हे बरसात तुमच्यावर त्या करतायत आणि ॲज अ ब्लेसिंग्स येते तुम्हाला हॅपी मॅरेज लाईफ. म्हणजे तुमच्या आयुष्यात, तुमच्या वैवाहिक आयुष्यात असेल काही अडथळे येत आहेत, मी तर तुम्हाला या कार्ड्समध्ये सांगितलं की तुम काय नकारात्मक अशा एनर्जी होत्या ज्या तुम्हाला पारिवारिक तुमच्या ह्याच्यामध्ये काही अडथळे आणत होत्या, तुम्हाला थांबवत होत्या, तुमची शक्ती ब्लॉक करण्याचा प्रयत्न करत होत्या, तुमच्यात अशा काही नकारात्मक एनर्जी प्रवेश करत होत्या की तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये वितंड निर्माण करायचं, तुम्हाला स्टक करायचं, थांबवायचं, ब्लॉकेजेस असं काहीतरी निर्माण करण्याचा प्रयत्न करत होत्या. तर त्या सगळ्यांना हटवून इथं महाकालींचं, कारण इथं ती शक्ती असते, त्यांची अनेक रूपं आहेत, त्या प्रत्येक रूपानं तुमच्या आयुष्यात जिथं जिथं त्यांना असं वाटले की ह्या एनर्जीमुळं किंवा ही निगेटिव्ह एनर्जी इथं जाते आणि त्यामुळं ह्या लेकराचं आयुष्य स्टक होते, थांबते, हो तिची ऊर्जा पुढं जात नाही आणि पुढे गेली पाहिजे, कारण ते खूप पवित्र आहे, त्याचं मन पवित्र आहे, त्याच्यात मातृत्व आहे. तर हे मातृत्वच तुमचं ह्या आईला खेचून आणलंय. तुमच्या मातृत्वामुळंच, तुमच्या मातृत्वामुळं, तुमच्या प्रेमानं या आईला तुम्ही खेचून आणलंय तुमच्याजवळ. ही आई प्रेमानं तुमच्याकडं आली आहे, तुम्ही असं तिला हे केलेलं नाही, पण प्रेमानं अगदी तुमचं प्रेम इतकं हे झालंय की त्या आईला सुद्धा असं थांबावंसं नाही वाटलं, तुमच्याकडं यावंसं वाटलं. तिला असं वाटलं नको आता नाही थांबायचं, माझ्या लेकराला माझी गरज आहे, माझ्या लेकराला माझ्या मायेची, माझ्या प्रेमाची, माझ्या ह्याची गरज आहे. तर तिथं, कारण कधी कधी आपल्याला कितीही आपण मोठे झालो आणि काही झालं तरी आईच्या मायेची जी ऊब आहे, तिच्या मांडीवर डोकं ठेवल्यावर जे आतून जे प्रेम हे होतं की नाही, माया किंवा जो आधार असतो, जो डोक्यावर तिचा हात असतो, ते खूप मोठं असतं. मग तुमची जन्म दिलेली आई असू दे, महाकाली तर आहेतच, पण कोणतीही आई ही खूप मोठी आहे आणि आईसाठी, त्या लेकरांसाठी सुद्धा हा मेसेज आहे. आईला खूप, आई म्हणजे हे न मिळणारं असं स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आणि जर आई नसेल, तिच्यातलं प्रेम नसेल, तिच्यातलं मातृत्व नसेल, माया नसेल, तर तो ते कितीही मोठं सगळी संपत्ती असू दे तरी तो भिकारीच असतो. आणि म्हणून ही आई, तुमची आई, सगळ्या ह्या आयांचं तुम्हाला खूप खूप भरभरून प्रेम आहे आणि तुम्हाला आशीर्वाद देतात. आणि तुमचं मॅरेज लाईफ आणि रिलेशनशिप ह्यामध्ये खूप हार्मनी येते, खूप सुखी जीवन तुम्ही जगताय. आणि तुमच्या आयुष्यात जे जे कुठंतरी वितरण विखंड असा येत होता, जो काही थांबलेलं जी एनर्जी होती, जी हे होती, ती प्रवाहित होते. तुमच्या आयुष्यातलं सगळं वैवाहिक आयुष्यातले सगळे ऑब्स्टिकल्स सगळे हे निघून जात आहे. घाबरायचं नाही आहे, आई आहे, आईला हाक मारायची फक्त, कारण हृदयातून हाक मारलेल्याला परमेश्वराचं हे सुद्धा तुम्ही हलवू शकता, एवढी मातृत्वामध्ये ताकद आहे. आणि ह्या ताकदीला आपण कधी बघतच नाही. मी बाई आहे, मी स्त्री आहे आणि मी काय करू, नाही, तुमच्यामध्ये ताकद आहे, आपल्यामध्ये ताकद आहे मातृत्वाची. आणि दिलं आई स्त्रीला दिलेलं वरदान आहे मातृत्व. आणि या मातृत्वाला जर जागृत केलं तर हे मातृत्व काय करू शकतं हे नाही करणार, कारण ती शक्ती करण्यासाठी हे ही ऊर्जा अट्रॅक्ट करायला लागते, ती ऊर्जा घ्यायला लागते. हे मातृत्व तुमच्यामध्ये आहे. तर सगळ्यांनी या मातृत्वाला तुम्ही साथ घातली, ह्या मातृत्वाला तुम्ही बाहेर काढलं, तिथपर्यंत तुम्ही पोहोचला आणि साक्षात देवी तुमच्या जवळ आल्या. आणि हे इतकं मोठं तुम्ही खरंच मला जे हॅट्स ऑफ तुम्हाला. Thank you, thank you so much Mahakali, thank you Renuka, thank you, thank you.
So much. आणि सगळ्यांनाही thank you so much की तुमच्यामुळं मला एवढी मोठी रिडिंग आणि एवढ्या मोठ्या विषय हे मिळतात की नाही. Thank you so much. तर चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि अशा प्रत्येक आईपर्यंत हा मेसेज पोचला पाहिजे, तिला प्रत्येकीला तिच्यातलं मातृत्व जागृत करता आलं पाहिजे आणि ही रिडिंग त्या सगळ्या आयांपर्यंत पोचली पाहिजे. ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की नाही. Thank you so much. आणि आधरावण काली प्रार्थ्यांगिरा म्हणजे your life will become magical हा मेसेज तुमच्यासाठी आलाय. म्हणजे मी तुम्हाला या दोन्ही कार्डमध्ये ते सांगितलं, नकारात्मकतेचा जो प्रभाव होता जो तुम्हाला थांबवण्यासाठी तुमची तुमचं पारिवारिक किंवा तुमचं सुख किंवा तुम्ही नवीन काहीतरी करताय आणि काही हे सगळं करण्यासाठी जे तुम्हाला थांबवलं जात होतं ती सगळी नकारात्मकता संपून तुमची लाईफ, तुमचं आयुष्य एका मॅजिकल म्हणजे एका चमत्कारिक प्रवाहाकडे चाललेला आहे. ज्या जे मॅजिकल मॅजिक होतं, चमत्कार होतात, माझा खूप विश्वास आहे. कारण खरंच सांगू, तुम्ही जर मातृत्वाशी कनेक्ट झाला, तुम्ही विश्वास ठेवला, कारण प्रत्येक वेळी आपण जो विश्वास ठेवतो त्या विश्वासाची जीत होते आणि तुम्ही ठेवताय, तुम्ही विश्वास ठेवताय तुमच्या मातृत्वावर, तुमच्या प्रेमावर विश्वास ठेवला, तुमच्या मातृत्वावर विश्वास ठेवला, महाकालींवर विश्वास ठेवला, त्या अन्नपूर्णेवर विश्वास ठेवला आणि म्हणूनच हे तुमच्यात ती शक्ती जागृत होते. म्हणूनच तुमच्या आयुष्यात चमत्कारिक असे बदल घडतायत आणि घडणार. हे पुढं येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आयुष्यात घडायला लागेल, कळायला लागेल तुम्हाला, की तुम्हाला जाणवायला लागेल की तुम्ही काय करताय. अचानकपणे तुमच्या आयुष्यात असे चमत्कारिक असे बदल घडायला लागतील आणि जे ज्या ज्या गोष्टी असं अशक्य तुम्हाला वाटत होते त्या सुद्धा शक्य होणार. कारण आशीर्वाद तुमच्या dattgurunचा आहे, स्वामींचा आहे, महाकालींचा आहे, श्री महादेवांचा, श्रीकृष्णांचा, सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. कारण एवढी ब्लेस्ड सोल तुमच्यात आहे, प्रेम मातृत्व जिथं आहे तिथं या सगळ्या शक्ती असतात, सगळ्यांचा वावर असतो, तो तुमच्या भोवती आहे, तुम्हाला प्रोटेक्शन आहे, या सगळ्या शक्तींचं प्रोटेक्शन तुम्हाला आहे. कारण या मातृत्वाला सांभाळलं गेले, या मातृत्वाची आग माहीत नाही, मातृत्वामुळे काय काय होऊ शकतं. या मातृत्व जर जागृत झालं तर कशाला पाझर फुटेल आणि काय होईल काय सांगता नाही. आणि तशी तुमची ऊर्जा आहे. तर तुमच्या आयुष्यात आता मॅजिक घडतंय, मॅजिकल अशा अशा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडतायत. आणि हे होतं, कमेंटवरून मला नक्की सांगायचं आहे की रिडिंग कशी वाटले. आणि महासदाशिव हे कार्ड आलेलं आहे बघा हे. Thank you so much. Be prepared to receive the true knowledge, Brahma ब्रह्मज्ञान. म्हणजे तुमच्यातलं मातृत्व तर जागृत झालंय, तुमच्यातलं प्रेम जागृत झालंय, तुमच्यातलं कर्तृत्व जागृत झालंय आणि तुम्हाला आता येणाऱ्या ॲज अ मॅजिकल तुमच्या आयुष्यात होणाऱ्या मॅजिकल म्हणजे जे चमत्कारिक जे आहे तेच महाकाली तुम्हाला तेच ब्लेसिंग्स देत आहेत, आशीर्वाद देत आहेत.
की तुमच्यातलं जे नॉलेज आहे, तुमच्यातलं जे ज्ञान आहे ते तुम्हाला आता रिसीव्ह करायचं आहे. कारण मातृत्व जे आहे ते घेण्यासाठी आहे. जे मातृत्व आहे ते प्रेम भरभरून जे तुमच्यात आलंय ते लेकरांना द्यायचं आहे. हेच मातृत्व काय असतं, आपल्या लेकरापर्यंत पोहोचणं, आपल्या लेकराला मायेनं, कधी रागावून, कधी मायेनं, कधी त्याला सक्षम बनवायचं, त्याला आयुष्यात उभं करायचं, हेच असतं. आणि ह्या मातृत्वाला जे जे ज्ञान देण्याचं गर गरजेचं आहे, जे नॉलेज जे काय आहे, नवीन काय आहे, ते रिसीव्ह करण्याची जी ताकद आहे ती तुमच्यामध्ये जागृत होते आणि ती रिसीव्ह मोडमध्ये तुम्ही आता येताय. आतापर्यंत तुम्ही ते रिसीव्ह करत नव्हता, तर ते आता रिसीव्ह करताय. जे तुमच्याकडे येते की नाही ते तुम्ही सगळं रिसीव्ह करताय. आता मातृत्व म्हणजे आईचं प्रेम तुम्ही रिसीव्ह करताय आणि तुमच्यातलं ते मातृत्व आहेच, पण आईचं जे प्रेम आहे की नाही ते सुद्धा तुम्ही रिसीव्ह करताय. खूप मोठं आहे. आणि ब्रह्मज्ञान जे आहे, ब्रह्मचं ज्ञान म्हणजे ह्या ज्या ब्रह्मांडाचं जे ज्ञान आहे, या ब्रह्मांडात ज्या ज्या गोष्टी अशा आहेत चमत्कारिक, कसं ज्यावेळी आपण ध्यान करतो, मेडिटेशन करतो आणि त्यावेळी याचं थर्ड I जेव्हा जागृत होते आणि तेव्हा अशा एका ब्रह्मज्ञानामध्ये आपण इंटर करायला लागतो की अशा अशा गोष्टी दिसतात दिसतात जिथं तुम्हाला म्हणजे असं वाटणारही नाही की हे आहे, पण आहे. खूप छान अलौकिक असं एक हे आहे. तिथं पोहोचायचं आहे तर आपल्याला ध्यान करायला लागेल. आणि ह्या सगळ्या मातृत्वाला माझं खरंच एक आपल्या ह्या चॅनलकडून आव्हान आहे की ध्यान करा, कारण ध्यानातून अशी शक्ती निर्माण होते ना, जी शक्ती आपल्याला कोणत्याही याला पर्यंत म्हणजे जिथं आपल्याला माहिती नाही तिथंपर्यंत आपल्याला पोहोचवू शकते. असं ज्ञान आपल्यातलं जागृत होते आणि तुमच्यातलं ते ज्ञान जागृत होते. हा मेसेज तुमच्यासाठी आहे. खूप छान मेसेज कनेक्ट झाले आणि thank you thank you so much. त्या चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. हे सगळ्या आयांसाठी मेसेज आहे आणि सगळ्यांसाठी, कारण जिथं शिव आहे तिथं शक्ती आहे, जिथं शक्ती आहे तिथं शिव आहे. या दोन्ही गोष्टी बॅलन्स आहेत आणि हा सगळा मेसेज हा सर्वांसाठीच आहे. ज्या प्रत्येकामधलं मातृत्व जागृत करण्याचीही जी शक्ती आहे ती शक्ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या महाकालींना तुमच्यातली हीच शक्ती जागृत करायची, कारण मातृत्वाच्या शक्तीपेक्षा कोणती मोठी शक्तीच नाही आहे. आपल्यात काही शक्ती नाही असं आपण म्हणूच शकत नाही, कारण मातृत्वाची शक्ती ही सगळ्या जगात मोठी शक्ती आहे. सगळ्यांमध्ये मातृत्व आहे आणि या मातृत्वाशी तुम्ही कनेक्ट होताय, प्रेमाशी कनेक्ट होताय, या सुखाशी कनेक्ट होताय आणि हे सुख रिसीव्ह करण्याची वेळ आता आली आहे. म्हणूनच महाकाली तुम्हाला असं मी सुरुवातीला सांगितलं असं त्या भरभरून देत आहेत तुम्हाला. त्यांना म्हणजे असं काय करू तुमच्यासाठी असं झालंय, इतक्या त्या आनंदित झालेत तुमच्यासाठी. आणि खरंच सांगते खूप छान असा मेसेज आहे आणि तुमच्यासाठी, आपल्यासाठी, आपल्या आईवडिलांना, आपले जे आईवडील आहेत त्यांच्यासाठी हे होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. त्यांना आपला अभिमान वाटावा, प्राऊड वाटावा, असं प्रत्येक लेकरांना वाटवलं पाहिजे, केलं पाहिजे. एक माणूस म्हणून घडावं, बाकी काय खूप मोठं नको, एक माणूस म्हणून घडावं, माणूस म्हणून दाख स्वतःला अभिमान वाटला पाहिजे, आपल्या आई वडिलांना अभिमान वाटला पाहिजे, असं घडलं पाहिजे असं त्या आईला वाटतं. आणि तेव्हा ती आई स्वतःला रोखू शकत नाही, ती येते येते, तिला बोलवावं लागत नाही, ती आपोआप येते तुमच्याकडे. आणि हेच तुमच्याकडे बघा, हे बघा <laughs> म्हणजे आज काय हे नाही आहे, आज महाकाली आहेतच आणि महाकालीचा खूप आशीर्वाद आहे तुमच्यावर. मी खरंच म्हणजे कमी मला असं नाही ना, आतून खूप आनंद झालाय, असं भारावून गेले मी सुद्धा. Thank you so much. आणि ह्यांचं मी काय म्हटलं तुम्हाला, मॅजिकल असे आशीर्वाद आणि हे कार्ड्स तर आहेतच, असे मॅजिकल चमत्कारिक असे आयुष्यात बदल तुमच्या होणार आणि मेजर स्पिरिच्युअल चेंजेस अनफोल्ड होत आहेत. म्हणजे तुमच्या जे आध्यात्मिक जो गुण आहे, जे मातृत्व आहे, अजून अजून हिरीरीनं ते बाहेर पडतंय, बाहेर पडतंय तुमच्यातलं जे तुम्ही रोखून ठेवत होता, प्रेम रोखून ठेवत होता, तुमच्यातलं कर्तृत्व, मातृत्व, तुमच्यातल्या कला, क्रिएटिव्हिटी जे काही तुमच्यामध्ये आहे ते तुम्ही रोखून ठेवत होता. लोक काय म्हणतील किंवा काय वाटेल, कुणाला काय वाटेल, यामुळं तुम्ही हे करत होता. पण ते सगळं काही नाही आहे. तुमच्यातलं मातृत्वच इतकं श्रेष्ठ आहे, त्यानंच ह्या भारावून गेल्यात. आणि जिथं ह्या आहेत तिथं कशालाही खंड पडणार नाही, खंड पडणार नाही, थांबणार नाही. ते फक्त उत्साहाने, प्रेमाने आणि पुढं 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 जाणार आहे. आणि हेच तुमच्यातला दीप असा प्रज्वलित होते आणि साक्षात महाकाली. मला खूप आनंद झाला, खरंच मी सांगते. मला ही कार्ड्स म्हणजे माझ्यासाठी एक, माझ्या स्वतःसाठी म्हणजे मला सुद्धा एक मोठं हे आहे की त्यांनी मला एवढ्या मोठ्या ह्याच्याशी कनेक्ट केलं आणि या कार्डशी कनेक्ट केलं. महाकाली म्हणजे त्यांचा एक, त्यांचं रूप जे आहे या रूपाशी त्यांनी मला कनेक्ट केलं. आणि हे सगळं तुमच्यासाठी होतं, तुमच्यासाठीच आहे. तुमच्यातल्या मातृत्वाला हाक देण्यासाठी ही आई तुमच्याकडे आली आहे आणि ह्या आईला फक्त तुम्ही तुमच्याकडं हात द्यायचा आहे, त्या आईला फक्त तुम्ही रिसीव्ह करायचं आहे. हाच मेसेज ह्या रिडिंग्समधून तुम्हाला देण्यात आला आहे खरं तर. आणि ही महाकाली तुमच्यातलं जागृत असं प्रेम भारावून, ह्या भारावून गेलेतच म्हणून इतकी छान कार्ड आणि सगळे त्यांचेच कार्ड्स बाहेर आले. आणि मला खूप असं हे वाटलं की तुमच्यातलं मातृत्व म्हणजे खूप खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. त्या मातृत्वाला जागृत करा. जागृत तर ते झाले, पण त्याला बाहेर काढा, बाहेर काढा. आणि ते बाहेर काढण्यासाठीच त्या आलेत आणि तुम्हाला खूप ब्लेस्ड करतायत त्या. ह्या कार्ड्समधून बघूया आपण अजून एक कार्ड मी घेते आणि खूप छान अशी रिडिंग झाली आहे. Thank you, thank you, thank you so much Mahakali, thank you.
पेंटॅकल्स. मी तुम्हाला काय म्हणलं आता, आशीर्वाद तुमच्यासाठी त्या घेऊन आले. तर महाकाली तुमच्यातील जागृत प्रेम जे आहे, तुमच्यातलं जे प्रेम आहे, तुमच्यातलं जे मातृत्व आहे, त्या मातृत्वानं भारावून गेलं आणि म्हणूनच तुमच्यासाठी एक असं आशीर्वाद घेऊन आलं, जो पॅन्टॅकल्स, पेज ऑफ पॅन्टॅकल्स, म्हणजे ज्या पैशांसाठी, पैशाचे आर्थिक तुमच्यामध्ये इतकं हे होतं तरीसुद्धा तुम्ही तुमचं मातृत्व कधीही कमी होऊन दिलं नाही. तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातला त्यांच्यावरचा विश्वास, कितीही तुमच्या पुढं प्रश परीक्षा आणून ठेवल्या, संकट आली, सगळं सगळं आलं, पण तरीही तुम्ही थांबला नाही. तुम्ही तो तुम्ही जे तुमच्याकडं आहे ते फक्त देत राहिला, तुम्ही तुम्ही ते देत राहिला, करत राहिला. तुमच्याकडं एवढंच आहे तरीसुद्धा घासातला घास तुम्ही दिला, देण्याचा तुम्ही प्रयत्न केला, जे तुमच्याकडं आहे तेवढ्यात तुम्ही हे केलं आणि म्हणूनच त्या आनंदाने भारावून आता त्या गेलेत आणि तुम्हाला काय देऊ आणि काय नको असं त्यांना झाले, इतकं तुम्हाला त्या देणार आहेत. म्हणजे मला सुद्धा आनंदानं ऊर असा फुलून आला आणि तुमच्यासाठी. आणि खरंच thank you so much, आणि तुमच्यामुळे एवढी मोठी रिडिंग मी करू शकते. Thank you thank you so much, thank you so much Mahakali, thank you. आणि सेवन ऑफ कप्स, मी तुम्हाला काय म्हणलं आता, त्या तुमच्यातल्या मातृत्वानं, तुमच्यातल्या प्रेमानं त्या भारावून गेलेत, महाकाली भारावून गेलेत. आणि म्हणून तुम्हाला असे काही कप्स, अशा काही गोष्टी, असे काही ऑब्स्टेकल्स आयुष्यात आले, मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, अशा काही निगेटिव्ह यांनी तुमच्यावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला संपवणं, सगळंच फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील, करिअरमध्ये प्रॉब्लेम्स असतील, हेल्थचे प्रॉब्लेम्स असतील, त्या सगळ्यांनी विळखा तुमच्याभोवती घातला. तुम्हाला असं झालं की यातून तुम्ही कधी बाहेर पडताय की नाही किंवा काय तुम्ही असं, पण तुमचा विश्वास, तुमचा जो विश्वास तुमच्या या आईवर होता, तुमच्या या आईवर जो तुमचा विश्वास होता, त्या आईनं तुम्हाला कधीच एकटं पाडलेलं नाही आहे. कारण तुमचा विश्वास, तुमचं प्रेमच त्यांच्यापर्यंत पोहोचलं आणि म्हणूनच तुम्हाला त्या आनंदाने भारावून गेल्यात की ते त्यांचं हे लेकरू इतकं प्रामाणिक आहे, इतकं खरं आहे आणि प्रत्येक गोष्टीशी अगदी प्रामाणिकपणाने, खरेपणाने कधीही कितीही सत्वत्वाची परीक्षा तुमच्या घेतली, तुमच्या प्रामाणिकपणाची, तुमच्या सगळ्याची परीक्षा कितीही घेतली तरीसुद्धा त्या प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्ही पास झालाय, अगदी प्रामाणिकपणे खरेपणाने पास झालाय. आणि म्हणूनच हा आशीर्वाद तुमच्यासाठी महाकाली देतात. खूप मोठा असा मोठी रिडिंग झाली, खूप मोठा विषय आला आणि महाकालींचे आशीर्वाद होते म्हणूनच ही रिडिंग झाली. त्यांचे आशीर्वाद होते, त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचायचं होतं, त्यांचे आशीर्वाद असे द्यायचे होते, म्हणून त्या अगदी उत्साहाने आनंदाने अशी रिडिंग त्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवली, जे तुम्हाला तुमच्यापर्यंत द्यायची होती, याचं मी फक्त माध्यम आहे. आणि thank you, thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि अशा अनेक आयांपर्यंत ही रिडिंग नक्की पोहोचवायची, कारण हा त्या आईचा आदेश आहे. Okay, thank you, thank you so much. पुन्हा भेटू अशा छान छान.